गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार, आज ज्ञानेशला सुट्टी आहे. तर आज ऑल मुंबईमध्ये जेवढ्याही शाळा आहेत त्या सर्व त्या सगळ्या शाळांना सुट्टी आहे, कारण इथे खूप हेवी रेन दाखवलेला आहे, म्हणजे पाऊस खूप पडणार आहे असं सांगितलेलं आहे. पण जर आत्ता जर बाहेर जाऊन बघितलं ना तर ऊन पडलेलं आहे. तर पण कसं ना, पावसाचा काय भरोसा नाही, तो कधी पण पडतो. पाऊस आहे शेवटी तो, पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यामध्ये पाऊस पडणं मग तो कधी पण पडतो. त्याच्यामुळे आपण असं ऊन आलं म्हणून दिवसभर ऊनच असेल असं आपण ठरवू नाही शकत. आताच ऊन आहे पण थोड्या उशिराने पाऊस पण पडू शकतो, त्याच्यामुळे काय असेल ते माहिती नाही. पण आज हेवी रेन आहे, त्या त्यासाठी मुंबईतल्या पूर्ण शाळा बंद आहेत. त्यानुसार ज्ञानेच्या शाळेला पण आज सुट्टी आहे, हो ना?
अरे बघा पण
ओ काय एलिफंट, टायगो, अच्छा मंकी. ओके ओके ओके, दोन मिनिटं थांब हा. हे बघा हा टेडी बिअर, ओके, हा मंकी, ओके दाखव. त्यानंतर हा टायगोर, ओके, आणि हा एलिफंट. हे सगळे कोण आहेत तुझे फ्रेंड? तर मी तुम्हाला सांगेल की ना, हे ज्ञानेचे जे सॉफ्ट टॉईज आहेत, खूप सॉफ्ट टॉईज आहेत ज्ञानेशकडे, ते जे की मी ते वरती छान मस्त क्लीन वगैरे करून वरती ठेवलेले आहेत. हे ज्ञानेचे सगळे फ्रेंड्स आहेत आणि ज्ञानेश लहानपणापासून ह्या ह्या सगळ्यांबरोबर खेळत आलेला आहे. हा जो छोटा टेडी बिअर आहे ना, हा ज्ञानेशला त्याच्या मामाने दिला होता.
आणि टायगरसुद्धा हा, त्यानंतर हा टायगर आणि अजून एक मोठा टेडी बिअर जो मी व आतमध्ये म्हणजे वरती वॉर्डरोबमध्ये रॅप करून ठेवलेला आहे. तर हे ज्ञानचे सगळे लहानपणीचे टॉईज आहेत, तर मी ते सगळे जपून ठेवलेले आहेत. आणि ज्ञानेशच्या ना बा लहानपणीच्या पूर्ण आठवणी म्हणजे आहेत, कारण मी ना ज्ञानेशची हे जे सॉफ्ट टॉईज आहेत, जसा ज्ञानेश जन्माला आला होता तिथून मी जे सॉफ्ट टॉईज आहेत ना ते व्यवस्थित जपून ठेवलेले आहेत. जेव्हा ज्ञानेश काहीतरी मला असं वाटतं सहा महिन्याचा होता ना तेव्हा ज्ञानेशला हा टेडी बिअर, हा टायगर आणि मोठा टेडी बिअर जो मी रॅप करून ठेवला आहे वरती वॉर्डरोबमध्ये तो, तर ते. आणि मग तिथून जेही ज्ञानाचे जे सॉफ्ट टॉईज आहेत ते मी सगळे जपून ठेवलेले आहेत. खूप साऱ्या आठवणी आहेत, ज्ञानाच्या बालपणीच्या आठवणी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आत्ताच्या वेळेला हे सगळे सॉफ्ट टॉईज त्याचे फ्रेंड आहेत आणि तो ना त्याच्या आणि तो त्यांच्याशी बोलतो सुद्धा, बोलतो, शेअर करतो, त्यांना शिकवतो. त्याला शाळेमध्ये जे काय शिकवतात ना तो या सॉफ्ट टॉईजला शिकवत असतो ना.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही पटापट नाश्ता करून घेतो. तर नाश्त्याला सेम तुम्ही बघितलंच असेल, आईने छान मस्त आम्हाला तिखट पापडी दिलेली आहे. तर ती
आता मी का नाही बोलवलं आता?
बनवेल ना बाळा जेवण. तर तिखट पापडी दिलेली आहे. पापडी गोड चटणी बरोबर अप्रतिम लागते. आणि ना आईने जी पापडी दिली ना एकदम टेस्टी आहे, खूप छान आहे, ज्ञानेशला खूप आवडलेली आहे. आणि आईने खास ज्ञानेशसाठी दिलेली आहे खाऊ म्हणून. तर तेच आता आम्ही पटापट नाश्ता करून घेतो.
आई, एक बीट आहे. आम्ही आम्ही बीट आहे बीट बीट टाकीचे बीट ना कर.
काय? Beach beach okay okay. तुम्ही तुम्हाला ज्ञानेशचा बीच दाखवते. ज्ञानेशने ब्रिज तयार केला आहे, बीच नाही ब्रिज, जो की स्लीपिंग आहे, जो म्हणजे उतरणीचा ब्रिज आहे, हो ना?
आता उत्तर कर ना.
अच्छा ओके, दाखवते. गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत. ज्ञानेश इकडे बघ.
हा
तर ज्ञानेशचं सगळं आवरलेलं आहे ना, चहा वगैरे पिऊन झालेला आहे आमचा, हो की नाही?
हा हो हो.
हो. तर आता ज्ञानेश काय बरं करतोय, तर तुम्ही इथे बघू शकता ज्ञानेशने हा ब्रिज बनवलेला आहे. पूर्णपणे स्लीप म्हणजे असं स्लिपरी असा हा त्याने ब्रिज बनवलेला आहे. तर कसा बनवला हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ही ज्ञानेशची रेसिंग कार आहे, हो ना?
हो
हे बघा, रेसिंग कार ना, रेसिंग क्रेझी ना.
हा हा
तर ज्ञानेशची ही रेसिंग क्रेझी कार आहे.
हो.
आणि ज्ञानेश या ब्रिजवरून त्याची गाडी चालवणार आहे. आणि मी तुम्हाला सांगेन, हे जे आहे ना ज्ञानेश हे असं नेहमी बनवतो, काय ना काय तो वेगवेगळं करतच असतो, वेगवेगळे खेळ करत असतो, काहीतरी जुगाड करत असतो. आणि त्याने यावेळेस बघा कसा जुगाड केलेला आहे. त्याने अगदी त्याला घरामध्ये ज्याही काही वस्तू भेटलेल्या आहेत त्यापासून त्यांनी छान मस्त असा ब्रिज तयार केलेला आहे. आता हा ब्रिज बघा त्यांनी कसा तयार केला आहे. मी तुम्हाला ती आधी दोन मिनटं थांब. हे बघा, ही बाल्कनी आहे आणि या बाल्कनीमध्ये असं थोडंसं हे आहे उंच असं आहे. हा तुम्ही बघू शकता, हा त्यांचा छोटासा टेबल आहे जे की त्यामध्ये आपण खाली बसून म्हणजे होमवर्क वगैरे करू शकतो. तर हा त्यांचा स्टडी छोटासा स्टडी टेबल आहे, तर तो फोल्डेबल आहे. हे बघा, त्यांनी इथून असा फोल्ड केलेला आहे अशा पद्धतीने. ओके, आता हे तीनही कुशन आहे, त्यातली ही ज्ञानीची कुशन आहे, बाकी ह्या दोन्ही सोफ्यावरच्या कुशन आहेत त्यांनी काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यांनी खाली खाली काय केलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर मी आता हे सगळे कुशन तुम्हाला काढून दाखवते, त्यांनी खाली काय काय <laughs> जुगाड केलेलं आहे ते बघितलं तुम्ही. हे सगळे त्यांचे ब्लॉक्स आहेत, त्यांनी ते जॉईन केलेले आहेत. आता ही उशी काढ, ही कुशन काढते. हे बघा, त्यांनी खाली अशा पद्धतीने जुगाड केलेला आहे. आणि त्यानेच ती उशी काढ बाळा, ती कुशन काढ. हे बघा, हे अशा पद्धतीने त्यांनी जुगाड केलेला आहे आणि त्यावरती त्यांनी हे असे कुशन ठेवलेले आहेत, हो ना.
हो.
बघितलंच असेल ज्ञानेशने अशा पद्धतीने ब्रिजसाठी स्लिपरिंग ब्ली ब्रिजसाठी म्हणजे हे पूर्ण असं पूर्ण उतरण आहे आणि उतरणीचा त्यांनी ब्रिज तयार केलेला आहे. आता बघू हा कसा गाडी चालवतो. चला गाडी चालवा बरं. आणि ज्ञानेश हे नेहमी करतो हा. अरे वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. आ ओके, हा ज्ञानेशचा ब्रिज आहे. ओके, म्हणजे गाडी चालवण्यासाठी त्यांनी अगदी होममेड पद्धतीने त्यांनी हा ब्रिज तयार केला हा ना, हो ना.
आता मग या. हा, आई बघा. आता
London Bridge is falling down, falling down, falling down. London Bridge is falling down, my fair lady. Build it up with sticks and stones, sticks and stones, sticks and stones. Build it up with sticks and stones, my fair lady.
Sticks and stones will all fall down, all fall down, all fall down. Sticks and stones will all fall down, my fair lady. Build it up with wood and clay, wood and clay, wood and clay. Build it up with wood and clay, my fair lady. Wood and clay will wash away, wash away, wash away. Wood and clay will wash away, my fair
तर तुम्ही बघू शकता फायनली पाऊस सुरू झाला आहे आज. हे बघा, पूर्णपणे पावसाचं वातावरण आहे, बाहेर पाऊस पडतोय, रिमझिम पाऊस पडतोय. तर आता ही पावसाची सुरुवात झाली. तर मी आता इतक्याच डीमार्टमध्ये जाऊन आली आणि मी डीमार्टमध्ये का गेली होते हे तुम्हाला काही आता याच्यापुढे जेही काही व्हिडिओ येते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समज समजेल की मी डीमार्टमध्ये का गेली होती. तर तुम्ही इकडे बघू शकतात की मला डीमार्टमधून घरी येताना अडीच वाजलेले आहेत. मी काही जेवण केलं नव्हतं, तर येताना मी मॅगी आणली होती. तर तेच इथे मी मॅगी केलेली आहे, अगदी सिंपल अशा पद्धतीने मॅगी केलेली आहे. आणि मला आणि ज्ञानेशला मसाला मॅगी खूप आवडते आणि ही मसाला मॅगी आम्ही अगदी पाच मिनिटात करतो, कशी ते तर बघा. तर हे मी दोन बाउल घेतलेले आहेत, यामध्ये मी थोडंसं ऑइल आणि आपली जी लाल तिखट आहे ती मिक्स करून घेतलेली आहे दोन्ही बाउलमध्ये आणि ज्ञानेशलाही आवडतं. आता ही जी मॅगी आहे ही मॅगी आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे, छान मस्त. आणि तुम्हाला सांगू, या मॅगीचं जे सूपसारखं जे पाणी असतं ना ते अप्रतिम लागतं. तर आपण अशा पद्धतीने यामध्ये मॅगी दोन्ही बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर मी मॅगी दोन्ही बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर ही अगदी आमची पाच मिनिटामध्ये मसाला मॅगी तयार होते. आणि मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशला आता हल्ली ना माहिती नाही, तर तो फक्त गोडमध्ये जर काय खात असेल तर क्रीमचे बिस्किटं खातो, बाकी तो त्याला ना गोड काही आवडत नाही, त्याला तिखट खूप आवडतं, हो ना?
आई बघा माझं का नवीन.
ग्लास नवीन. तर तेच, तर इथं अशा पद्धतीने आमची सिंपल अशा पद्धतीने ही मसाला मॅगी असते. हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ना हे जे लाल तिखट आहे, ऑइल आणि लाल तिखट, यामध्ये ह्या मॅगीचा जो रस्सा किंवा सूप असतो ना तो याच्यामध्ये मिक्स झाला ना तर अप्रतिम चव लागते. त्याच्यामुळे म मला आणि ज्ञानेशला अशी ही मसाला मॅगी अगदी झटपट आवडते. आणि आम्ही येताना पॉपकॉर्न आणलेले आहे. माझ्या जोडीला ज्ञानेश असला असो किंवा नसो, मी त्याच्यासाठी पॉपकॉर्न आवर्जून आणते. त्याला चीज पॉपकॉर्न खूप आवडतात, पण हे चीज पॉपकॉर्न नाही आहेत, हे ना म्हणजे थोडं आता वेगळ्या ह्याच्यामध्ये मिळतात, थोडे ना तिखट आणि आंबट. यामध्ये पूर्ण त्यांनी चाट मसाला टाकलेला आहे, त्यामुळे हे पॉपकॉर्न आहेत. हे बघा, थोडे तिखट आणि हलके आंबट लागतात, पण छान लागतात. तर आज आमच्या दुपारचं जेवण मॅगी आणि पॉपकॉर्न आहे. तर आता आम्ही पटापट खाऊन घेतो कारण खूप भूक लागले. आणि ना ही जी अशा प्रकारची जी मॅगी आहे ना, माझी आणि ज्ञानची खूप फेवरेट आहे, त्यामुळे ही मॅगी खूप सही लागते.
माझ्याकडे गाडी आहे. हे बघा, हे बघा, हे बघ कधी आपण येते.
ओके, आम्हाला गाड्यांशिवाय काय ज काय सुचतच नाही. तर आता आम्ही पटापट खाऊन घेतो. Good morning guys, next day आहे. तर मी आता किचनमध्ये आलेली आहे. आज ज्ञानेशची शाळा आहे, स्कूल आहे त्याची. तर मला आज पटापट कामं आवरून त्याला स्कूलमध्ये वगैरे नेऊन सोडायचं आहे आणि त्यानंतर मला एक महत् खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. आणि ते महत्त्वाचं काम म्हणजे काय, तर ते तुम्हाला याच्यापुढे कळणारच आहे. <clears throat> मी सगळी पटापट कामं आवरून एक महत्त्वाचं काम काय करते ते. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी काल डीमार्टमध्ये गेली होती. तर डीमार्टमधून येताना मी ज्ञानेशसाठी काही चोकोस आणलेले आहेत आणि हे जे चोकोस आहेत ना, खूप वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असतात. तर ज्ञानेशला हे कॅडबरी फ्लेवरचे चोकोस हवे होते आणि ज्ञानेशला मी काही वेफर आणलेले आहेत. म्हणजे ती ना बिस्किटं असतात, गोड बिस्किटं असतात, तर ती ज्ञानेशला मी टिफिनला दिलेली आहेत कारण ज्ञानेशला तेच हवं आहे. तर आधी मी ज्ञानेशला ब्लॅक टी आणि हे चोकोस दिलेले आहेत. आणि सकाळी उठल्याबरोबर आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाला ना की मी त्याला आधी चहा बिस्किट, कधी चहा आणि चोकोस वगैरे. चोकोस मी म्हणजे कधीतरी देते त्याला, रोज देत नाही. कधी डीमार्टमध्ये जाणं झालं तर ते डीमार्टमध्ये दहा दहा रुपयाला छोटे छोटे पॅकेट भेटतात, तर त्यातले मी दोन ते तीन आणते ज्ञानेशसाठी, तर दोन तीन दिवस खातो, नंतर मग जास्त नाही खात. पण आणि ज्ञानेशचं कसं माहिती आहे, जास्तीत जास्त दोन ते तीन वेळा खाईल, त्यानंतर तो ना खाणार नाही. त्याच्यामुळे मी काय करते की त्याच्यासाठी फक्त डीमार्टमध्ये समजा कधी गेली तर दोन ते तीनच पॅकेट आणते चोकोस, ते जास्त नाही आणत. आणि ज्ञानेशला खाता ब्रेकफास्ट करताना किंवा जेवताना खूप सारे प्रश्न त्याला येत असतात आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर त्याला द्यायचे असतात. तर तुम्ही इथे बघू शकता ज्ञानेशचा मी आता टिफिन भरणार आहे. तर त्याला आज टिफिनला खाऊ हवा आहे. तर तो मला सांगतो, मम्मी मला आज खाऊ दे, मला आज हे बिस्किट हवे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात. तर ज्ञानेशने यातला एक बिस्किट घेऊन गेलेला आहे, त्याला तो टेस्ट करायचा आहे. आणि ज्ञानेशला ही जी म्हणजे हे जे क्रीमचे जे वेफर्स आहेत ते खूप आवडतात. तर इथे मी एका प्लेटमध्ये ते ते वेफर्स फोडून एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता मी टिफिनमध्ये डेट्स आणि हे जे बिस्किटं आहेत, म्हणजे हे खजूर आणि हे बिस्किटं मी या डब्यामध्ये छान व्यवस्थित ठेवून घेतलेली आहेत. आणि हे जे बिस्किटं आहेत ना, ही बिस्किटं अशा पद्धतीने ठेवायला मला खूप आवडतात, लाईनीशीर वगैरे, आणि ते ना बघायला मुळात छान वाटतं. तर हा असा ज्ञानेचा टिफिन आहे. आज ज्ञानेचा टिफिनला मी पूर्णपणे खाऊ दिलेला आहे. क्रीमचे वेफर्स आणि डेट्स त्याला दिलेले आहेत. तर ज्ञानेचा इथे टिफिन ते तयार झालेले आहेत. मी लवकरच ज्ञानेचा टिफिन भरलेला आहे, नंतर खूप घाई गडबड होते. तर तुम्ही इथे बघू शकता, तर इथे माझी जेवणसुद्धा मी पटापट करून घेतलेलं आहे. तर इथे जेवणाला मी सिंपल असा खिचडी भात केलेला आहे. तर हा जो खिचडी भात आहे ना, तो कांदा टोमॅटो च्या ग्रेव्हीमध्ये मी केलेला आहे. आपण कांदा टोमॅटो बारीक चिरतो ना, तर मी डायरेक्ट ग्रेव्हीच केलेली आहे आणि त्या ग्रेव्हीमध्ये हा खिचडी भात केलेला आहे. आणि ही आहे करडूची भाजी, जे की मी शेंगदाण्याचा कूट टाकून छान मस्त अशी सुकी करून घेतलेली आहे. तर हे आजचं जेवण आहे. तर आता वाजलेले आहेत साडे अकरा. तर ज्ञानेशला भूक लागलेली आहे. तर मी आता ज्ञानेशला जेवायला वाढते आणि त्याला जेवायला देते आणि नंतर मग त्याची पटापट तयारी करते. कारण ज्ञानेश आहे ना पावणे बारापर्यंत जेवतो, कारण त्याला पावणे बारा वाजता भूक लागते. तर <clears throat> म्हणजे बाहेरचं वातावरण खूप सुंदर आहे, छान आहे, एकदम थंड अशी हवा बाहेर सुटलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की यामध्ये मसाला आहे. तर ज्ञानेशच्या ज्या टीचर आहे त्या टीचरांनी मला हा मसाला दिलेला आहे. हा मसाला ना खूप सही लागतो. म्हणजे ना त्यांनी हा जो मसाला केला त्यामध्ये त्यांनी म्हणजे आपला जो कांदा असतो तो कांदा सुकवतात, तो कांदा खोबरा यामध्ये ॲड केलेला आहे, सुकलेलं लसूण ॲड केलेलं आहे, म्हणजे आणि मग त्यानंतर मग ते सगळं मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे, आलं लसूण जे सुकलेलं असतं ते. आणि असा हा मसाला आहे, पण मसाला खूप अप्रतिम आहे आणि सुंदर. तर ज्ञानेश शाळेत गेलेला आहे. दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत. मी इथे टी व्ही लावलेला आहे. टी व्हीला मी एक मूवी लावलेला आहे, तो खूप कॉमेडी मूवी आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इथे हे अर्धे मेहंदीचे कोन आहेत. म्हणून विचार केला की चला आपण आपल्या हातावरती मेहंदी काढून घेऊया. तर मी इथे मेहंदी टी व्ही बघता बघता मेहंदी काढणार आहे आणि प्लस इथे बाजूच्या प्लेटमध्ये मी खाऊ घेतलेला आहे. काही पापडी आहे आणि आईने हे दिलेल्या पुऱ्या आहेत, म्हणजे तिखट पुऱ्या किंवा तिखट पापड्या आपण बोलू शकतो. तर ते खाता खाता मेहंदीसुद्धा काढणार आहे आणि टी व्हीसुद्धा बघणार आहे. तर चला तर मी पटापट मेहंदी काढायला आता सुरुवात करते हातावरती.
तर गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेले आहे. तर आता मी ज्ञानेशला आणायला चाललेली आहे, कारण त्याची सव्वा पाच वाजता शाळा सुटते, पण तरी ना ए बी सी डीनुसार स्टेप बाय स्टेप वर्ग सोडतात, म्हणजे आधी ए नंतर बी मग सी. त्यामुळे ज्ञानेश एकदम सर्वात शेवटी येतो, कारण ज्ञानचा वर्ग ज्ञानेशची डिव्हिजन आहे एफ, ज्ञानेश एफ डिव्हिजनमध्ये आहे, त्यामुळे ज्ञानेश सर्वात शेवटी येतो. त्यामुळे मी बरोबर सव्वा पाच वाजता निघते आणि बरोबर टायमावरती पोचते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघू शकता की मी दुपारी मेहंदी काढली होती, तर मी ही फक्त शेड काढलेली आहे आणि मी मेहंदी लगेच पुसून काढली, कारण मला थोडी कामंसुद्धा होती. आणि हे बघा, तर हा जो रेड मेहंदीचा कोन होता तर मी रेड मेहंदीच्या कोनाने हा शेड दिलेला आहे. तर अशा प्रकारे ही मेहंदी आहे. हे बघा, हे आतलं जे आहे ते उद्या सकाळी अजून रंगली जाते की ही जी शेड आहे ही डार्क आणि हे जे आतलं आहे ते फिकट दिसेल. तर इथे सुद्धा आहे मेहंदी, पण इथे ही एवढी दिसून येत नाही आहे. इथे मी शेड नाही दिलेला आहे. तर इथेच मी फक्त शेड दिला आणि फक्त मी पंधरा मिनटंच पंधरा ते वीस मिनटं मेहंदी ठेवली आणि लगेच पुसून काढली. आणि त्यानंतर मी याच्यावरती मी फक्त रेड शेड दिला होता, जी लाल मेहंदीचा कोन होता ना त्याच्याने, आणि लगेच पुसून काढले. तर आणि जो लाल कोन आहे, रेड कोन, तो इन्स्टंट मेहंदी कोन आहे, त्याने मेहंदी लगेच रंगली जाते, <laughs> त्याचं हे उदाहरण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आता मी पटापट ज्ञानेशला आणायला जाते.